आणि आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते पुणे प्रकरणासंदर्भातली. पुण्यामध्ये नंगानाच करणाऱ्या मुलाच्या वडिलांची प्रतिक्रिया समोर आली आहे. माझ्यावर जी काही कारवाई होईल ती मला मान्य, तो माझा मुलगा असल्याची मला लाज वाटते, अशी प्रतिक्रिया या मुलाच्या वडिलांनी दिली आहे. माझ्या मुलांनी सिग्नलवर लघुशंका केली नसून माझ्या तोंडावर केली आहे, असं देखील या वडिलांनी म्हटलंय. मुलाच्या कृत्याबाबत वडिलांकडून खंत व्यक्त करण्यात आली आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या प्रकरणातली पाहतोय.
थांब, तुला दाखवतो.
सकाळी 7:30 वाजता या मद्यधुंद तरुणाने, श्रीमंत मद्यधुंद तरुणाने भर रस्त्यावर लघुशंका केली होती आणि त्यानंतर अश्लील चाळे देखील केली होते.
दारू पेले फुल.
आणि त्यानंतर Saam TV आपण पाहतोय, Saam टीव्हीने ही बातमी लावून धरलेली आहे. आता महत्त्वाचं स्टेटमेंट या मुलाच्या वडिलांचं समोर आलेलं आहे. तर माझ्यावर जी कारवाई होईल ती मला मान्य आहे, असं या मुलाच्या वडिलांनी म्हटलंय आणि तो माझा मुलगा असल्याची मला लाज वाटते, असं देखील या वडिलांनी म्हटलंय. तर माझ्या मुलांनी सिग्नलवर लघुशंका
थांब, तुला दाखवतो.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
केली नसून ती माझ्या तोंडावर केली आहे, असं स्टेटमेंट हे या मुलाच्या वडिलांनी केलेलं आहे.
दारू पेले फुल.
अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय. खरं तर कुठल्याही मुलाच्या वडिलांसाठी, आई वडिलांसाठी ही अतिशय शर्मेची गोष्ट आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता या मुलाच्या वडिलांचा हा जबाब समोर येतोय.